Gondia Shiv Sena जिल्हाप्रमुख आणि राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष भिडले, जोरदार राडा, अजितदादांच्या पदाधिकाऱ्याला बेदम चोपलं. ठाकरेंच्या शिवसेनेने गोंदिया जिल्हाप्रमुख आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे गोंदिया शहर अध्यक्ष यांच्यात तुफान राडा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष नानू मुदलियार यांना मारहाण झालेली आहे. ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखासह 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना धार्मिक आणि सामाजिक ठिकाणाचे देखील गांभीर्य राहिले नसल्याची घटना गोंदिया शहरात उघडकीस आलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पंकज यादव आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे गोंदिया शहर अध्यक्ष नानू मुदलियार या दोघांमध्ये मामा चौक परिसरातील मा दुर्गाच्या पेंडोलमध्ये तुफान हाणामारी झाल्याचं समोर आलंय. या प्रकारामुळे गोंदियात राजकीय तापमान चांगलंच तापलेलं आहे. मंदिर परिसरात झालेल्या हाणामारीमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून धार्मिक ठिकाणच्या पावित्र्याला तडा गेला असल्याच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. एका बाजूला शहर अध्यक्षावर हल्ला झाल्याने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत, दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट जिल्हा प्रमुखांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केल्याने दोन्ही पक्षात आरोप प्रत्यारोप होत आहेत. संपूर्ण घटना CCTVत कैद झाल्यामुळे तपासाला गती मिळणार असून या प्रकरणी कोणावर कारवाई होते याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. Bureau report, SBN Marathi, Gondia.